नमस्कार मित्रांनो, भाग
35वा.
मागील घटना.
सागर सनमच्या लग्नातूनच सनमला घेऊन आपल्या घरी गेला होता. पण घरी गेल्यावर विक्रम बाबांनी त्यांना घरी घेण्यास नकार दिला होता. बाबांच्या नकारानंतर सागर सनमला घेऊन तिथून निघाला होता. तेवढ्यात अमर पापा, शीला आणि तनुजा आले होते. अमर पापांनी विक्रम बाबांना समजावून त्यांचा गैरसमज दूर केला होता. त्यानंतर विक्रम बाबा पश्चातापाने सागर आणि सनमची माफी मागणार तेवढ्यात डान्स टीचर व सनमचे आईबाबा तिथे आले होते. आता पुढे. दरवाजातून आत आल्याबरोबर डान्स टीचर सनमकडे पाहत हसत तिच्या जवळ येत म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन सनम, खूप मोठ्या संघर्षाने तू एका सिनेमाची नायिका बनतेस. कालच मला एक प्रोड्युसर भेटायला आले होते. तुझ्या मिस वर्ल्डच्या यशामुळे तुला हे सहज शक्य झालं. हे ऐकून लगेच सनमचे आनंदाश्रूंनी डोळे भरून आले. तिने लगेच नृत्य शिक्षकांच्या पायाशी झुकून त्यांचा आशीर्वाद घेतला. आता सनम कोणताही विचार न करता आपल्या आईबाबांच्या पायाशी झुकली. तिच्या आईबाबांचे डोळेही आता पाण्याने भरले होते. तिचे बाबा तिला वर उठवत म्हणाले, पोरी माफ कर आम्हाला, आम्ही तुला ओळखू शकलो नाही. तुझ्या आईनं खूप काही समजावलं मला आणि माझं डोळं उघडलं. तिलाही खूप पश्चाताप झालाय आता. तुझ्यावर खूपच रागवली होती ती, पण माझ्या अगोदर तिनेच तुला कसं काय समजून घेतलं देव जाणे. अगं एकुलती एक पोरगी आहेस तू आमची, तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? तुझ्या आयुष्यात विचित्र काही घडू नये म्हणून काळजी वाटली, दुसरं काही नाही. पण काय पण म्हणा, स्वतःच्या पोरीवर आम्ही विश्वास ठेवला नाही, पण या डान्स टीचराने तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला की आम्हालाही तुला 20 वर्ष सांभाळण्याची लाज वाटली. 20 वर्ष आम्ही तुला फक्त सांभाळण्याचंच काम केलं, पण घराण्याचं नाव एवढं मोठं करशील असं कधी वाटलं नव्हतं बघ. पोरी माफ कर आम्हाला. सनम डोळ्यात पाणी घेऊन लगेच म्हणाली, बाबा वाईट कशाला वाटून घेताय, मुलांवर रागवणं चिडणं हक्कच आहे तुमचा. मग बाबा म्हणाले, नाही पोरी, खरंच नाही ओळखू शकलो आम्ही तुला. तेवढ्यात नृत्य शिक्षक म्हणाले, श्रीमानजी सगळेच तारे चमकतात असं नाही, पण जो चमकतो ना तोच लोकांच्या नजरेत बसतो आणि असा तारा तुम्ही जन्माला घातलायत. मग विक्रमजी आता विचार करा, अशा ताऱ्याला मिळवणारा किती मोठा नशीबवान असेल. हे ऐकून विक्रमच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. आता नृत्य शिक्षकांना सनमची भेट घेऊन लगेच निघायचं होतं, म्हणून ते म्हणाले, बरं मला निघायला हवं, मुलांचा रियाज चालू आहे. काय झालं, मी तुला भेटायला तुझ्या घरी गेलो तर तुझ्या आईबाबांकडून तुझ्याबद्दल समजलं मला, मग मीच त्यांना घेऊन इथे आलो. तुझ्या बाबतीत घडलेली घटना ऐकून वाईट वाटलं, पण मला माहीत आहे एवढ्या चांगल्या मुलीबरोबर वाईट कधीच घडणार नाही. जे काही तुझ्या आयुष्यात घडेल ते चांगलंच घडत राहील. All the best. चल येतो मी.
असं म्हणून नृत्य शिक्षक तिथून निघून गेले. मग विक्रम बाबा भरल्या डोळ्याने हळूहळू सागर आणि सनमच्या जवळ येऊन त्यांची माफी मागू लागले. I am sorry बेटी, मला माफ कर. रागाच्या भारात मी तुला नको नको ते बोललो. प्लीज सगळे विसरून जाशील ना ग ते? सनमने आपले डोळे पुसत हसऱ्या चेहऱ्याने होकारार्थी मान हलवली. आता सारं काही सुरळीत लागायला लागलंय हे सागरच्या लक्षात आलं. राणी एका कोपऱ्यात नाराज उभी होती. एवढं सगळं चांगलं चाललेलं असताना ह्या आनंदाच्या क्षणात राणी मात्र अपसेट दिसत होती. आता राणी अपसेट का होती याचं कारण सागरच्या लक्षात आलं होतं. मग त्याने कोणाच्याही लक्षात येऊ न देता फोनजवळ जाऊन अजयला फोन केला आणि त्याला लगेच आपल्या घरी यायला सांगितलं. पुन्हा सागर हळूहळू विक्रम बाबांच्या जवळ आला. विक्रम बाबा अमर पापांशी बोलत होते. ते त्यांना म्हणत होते, अमर, सनमचा तो अल्बम हाती लागल्यापासून माझ्या मनावर माझे नियंत्रणच राहिले नाही बघ. मला काय करावं सुचलंच नाही आणि मी सागरला नको नको ते बोललो. सागरनेही मन कंट्रोल करत सगळं काही गपगुमान ऐकून घेतलं बघ. मी चुकलो अमर. मग लगेच अमर म्हणाला, नाही मालक, तुम्ही चुकला नाही. तुम्ही एका बापाचं कर्तव्य पार पाडलं आहे. कुठल्या बापाला वाटतं की आपल्या मुलाचं वाईट घडावं, त्यांच्या मनासारखं होऊ नये? कुठलाही बाप आपल्या मुलांच्या चांगल्यासाठीच, त्यांच्या भल्यासाठीच सगळे काही प्रयत्न करत असतो ना. त्यात तो समजून घेतोय हा त्याचा मोठेपणा आहेच. पण तुमच्याच संस्काराने हे सगळं शिकला ना तो. तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका. मग विक्रम भरल्या डोळ्यांनी अमरकडे पाहत म्हणाला, अमर, तू माणूस नाही, देव माणूस जन्माला घातलायस. अगदी भगवान कृष्ण. आता तर अमरला बोलायला संधीच सापडली होती, म्हणून तो लगेच म्हणाला, मालक, मी जन्म दिला असेल त्याला, पण त्याचं खरं संगोपन तुम्ही केलंय. तुमच्या संस्कारात वाढलाय तो. तुम्ही त्याला घडवलं आहे, त्याला योग्य आकार दिला आहे. कृष्णालाही वासुदेव आणि देवकीने जन्म दिला होता, पण त्याचं पालनपोषण मात्र नंद आणि यशोदानेच केलं होतं. त्यांनी त्याला केवळ आश्रयच नाही दिला, तर त्याला एक सुरक्षित आणि प्रेमळ बालपणही दिलं होतं. यशोदाने कृष्णाला केवळ प्रेमच दिलं नाही, तर त्याला योग्य वेळी शिस्तही लावली होती. नंद आणि यशोदाने कृष्णाला मोठं करताना त्याला संस्कृती आणि मूल्यांची शिकवणही दिली होती. त्यांनी त्याला प्रेम, करुणा आणि न्यायाचं महत्त्व शिकवलं होतं. कृष्णाच्या जीवनात नंद आणि यशोदाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. आता वासुदेवाने कृष्णाला नंद आणि यशोदाकडे का दिलं याचं कारण वेगळंच होतं. जसं मी सागरला तुमच्याकडे दिलं, आज तुम्ही सागरला कृष्ण मानलं, मीही तुम्हाला माझ्या मनात नंद यशोदेचं स्थान देतोय. तुम्ही काहीच कमी पडू दिलं नाही त्याला, आणि माझा तुमच्यावर असलेल्या विश्वासानं ते कधी मनातही आलं नाही माझ्या. खरंच तुम्ही त्याला इतकं प्रेम दिलं की त्याला आमची कधी आठवणही येऊ दिली नाही. तुम्ही ग्रेट आहात मालक, तुम्ही ग्रेट आहात.
असं म्हणून अमरने विक्रमला आनंद अश्रूंनी मिठी मारली. शीला व मालतीने एकमेकीकडे बघून हास्यस्मित केलं आणि त्या दोघी एकमेकींच्या जवळ आल्या. विक्रमने मिठी सोडून आपले डोळे पुसले आणि सनमजवळ जाऊन सनमला म्हणाला, बेटी, खरंच मी भाग्यवान आहे. मला तुझ्यासारखी सून मिळाली. पण मला पश्चाताप होतोय. मी तुझ्यावर खूप रागवलो. मी तुला नको नको ते बोललो. मी तुला ओळखू शकलो नाही. मला माफ कर. तेवढ्यात त्याने तिच्यासमोर जोडलेले हात खाली करत सनम लगेच म्हणाली, बाबा काय करताय हे? माफी कसली मागताय? आपल्या जन्मदात्यांनी आमच्यावर रागवायचं नाही तर रागवायचं कोणी? मग विक्रम भारावून पुन्हा म्हणाला, खरंच मी खूप नशीबवान आहे. मला एवढी समजूतदार सून मिळाली. आता मी आयुष्यभर खुश राहीन. असं म्हणून विक्रमने सागर व सनमच्या हातांना पकडून त्यांच्या एकमेकांच्या हातात हात दिले. आता सागर आणि सनमने क्षणभर एकमेकाकडे बघून खुलून समाधानाने हास्यस्मित केलं. लगेच सागर आणि सनमने विक्रम बाबा, अमर पापा, मालती आई, शीला मम्मी आणि सनमच्या आईबाबांच्या जोडीने पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले. हे झाल्यानंतर लगेच सागरचे लक्ष राणीकडे गेले. राणी एका कोपऱ्यात तनुजाच्या बाजूला गप्पच उभी होती. सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि तो राणीजवळ गेला. तिला म्हणाला, राणी, ह्या सगळ्या आनंदात तुझा सिंहाचा वाटा आहे. तुझ्या बिनधास्त मदतीमुळे मला सनमला मिळवणं खरंच खूप सोपं गेलं. चांगली गोष्ट घडली की त्या आनंदात सगळेच सामील असतात, पण चांगलं काही घडवताना त्या कष्टात ज्याची साथ असते ना, तोच खरा साथीदार असतो. तू कोणताही विचार न करता, कुठलाही दबाव लक्षात न घेता मला सपोर्ट देत राहिलीस. खरंच राणी, अशी बहीण मिळायला नशीब लागतं. ठीक आहे, पण मी तुला आता एक सरप्राईज देणार आहे. हे ऐकून राणी आश्चर्यचकित झाली आणि तिने सागरकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. सागरने तिला प्लीज वेट म्हणून हाताचा इशारा केला आणि तो तनूजवळ गेला. तिला म्हणाला, तनू, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तू चुकीचं वागली नसतीस तर आज हा आनंदाचा दिवस आम्हाला पाहायलाच मिळाला नसता. आपण सगळे आज एकत्र भेटलो आहोत. बघ सर्वांच्याकडं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे, कदाचित तुझ्यामुळे. म्हणून जे घडतं ते चांगलंच घडतं, भले ते वाईट का असेना, ते आपल्या भल्यासाठीच घडतं असतं. आणखीन एक गोष्ट, वेळेच्या अगोदर आणि नशिबापेक्षा जास्त कधीच कोणाला काहीच मिळत नसतं. ज्याच्या त्याच्या नशिबातलं ज्याला त्याला मिळतच असतं. तनुजा, घडलेल्या सगळ्या वाईट घटना आपण विसरून जाऊयात, तरच आपलं पुढचं आयुष्य आनंदात आणि समाधानाचं जाईल. हे ऐकून तनुजाने लगेच आनंदाश्रूंनी सागरला दादा म्हणून मिठी मारली. सागर तिला बराच उशीर गोंजारत धीर देत राहिला. तेवढ्यात दरवाजातून आत अजय आला आणि सर्वांचे लक्ष त्याच्याकडे गेले. सागरने तनुजाशी असलेली मिठी सोडून, ये अजय ये, मी तुझीच वाट पाहत होतो, असं म्हणत तो अजयजवळ गेला.
अजय सर्वांना एकत्र बघून अचानक गोंधळला होता. मग सागर त्याला घेऊन राणीजवळ आला आणि राणीला म्हणाला, राणी, हेच तुझं सरप्राईज. राणी अजय आल्यापासून त्याला बघितल्यापासून अवाक झाली होती. ह्या असल्या सिच्युएशनमध्ये अजयला बोलवणं हे दादाचंच काम असणार हे राणीच्या लक्षात आलं होतं. राणी ह्या विचारात असतानाच सागरने सगळ्यांसमोर अजय व राणीचे दोघांचे हातात हात दिले. राणी व अजय सगळ्यांसमोर एकमेकांच्या हातात हात घ्यायला दचकले, पण काही क्षणातच सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा समाधान, त्यांचा सपोर्ट आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून ते दोघेही समाधानी झाले. मग अजय व राणीनेही एकमेकाकडे बघून हास्यस्मित केलं. लगेच सागरने राणीला विचारलं, मग कसं काय वाटलं सरप्राईज? राणी अजयकडे बघून हसत त्याला म्हणाली, दादा, माझ्या आयुष्यभराच्या आनंदात तुझा सिंहाचा वाटा आहे. मग सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि हलकासा प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला आणि तिला म्हणाला, सुखी राहा. मग अजय व राणीने हे जोडीने सर्वांच्या पाया पडून सर्वांचे आशीर्वाद घेतले. सर्वजण आनंदाने एकत्र आले. आता एवढ्या जोड्यांमध्ये फक्त तनुजाच एकटी होती. सागर तिच्याकडे पाहत काहीतरी विचारात होता. तेवढ्यात रविकिरण दरवाजातून आत आला. तो सनमजवळ येत सनमला म्हणाला, सनम, एवढ्या मोठ्या आनंदात तू मला विसरलीसच ना? मग सनम हसत त्याला म्हणाली, अरे सॉरी. मग रविकिरण म्हणाला, अगं खरं तर सॉरी मी तुला म्हणायला हवं. अगं तुझं लग्न सागर सोडून दुसऱ्या कोणाशी तरी होतं याची मला माहितीच मिळाली नाही आणि तूही मला सांगण्याचा प्रयत्न केला नाहीस. मला जर माहीत असतं ना तर त्या नवऱ्याला गावच्या विशीच्या आतच येऊ दिलं नसतं बघ. हे ऐकून सर्वजण हसायला लागले. आता मंडळी, तुम्ही विचार करत असाल की हा रविकिरण तनुजासाठीच असेल. कदाचित खरं असेल तुमचं, पण सगळ्या नशिबाच्या गोष्टी. आता रविकिरण आणि तनुजाची जोडी सागरला मान्य आहे, पण तनुजा काही दिवस त्याच्या रिलेशनशिपमध्ये राहणार आहे आणि काही दिवसानंतर तिला तो योग्य वाटला तरच ती त्याच्याशी लग्न करणार आहे. सॉरी, आता त्या दोघांचं लग्न माझ्याही हाती नाही आणि तुमच्याही हाती नाही. तो निर्णय फक्त आता तनुजाचा असणार आहे. चला, आपण त्यांच्यामध्ये कशाला पडायचं, त्यांचं ते बघतील. आपण जुळवून द्यायचं काम केलंच आहे, तेवढंच आपल्या हाती. बाकी लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात. माझ्या संपूर्ण कथेचा आस्वाद घेतल्याबद्दल धन्यवाद. कथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो. मित्रांनो, कथा पूर्णपणे काल्पनिक होती. या कथेचा कोणत्याही सत्य घटनेशी किंवा व्यक्तीशी संबंध नाही आणि असल्यास तो केवळ योगायोग समजावा. धन्यवाद. पुढील कथा लवकरच.
आता आपल्यासाठी एक खुशखबर आहे. ही संपूर्ण भागांची कथा पुढील भागात आपल्याला एकाच वेळी एकाच भागात संपूर्ण कथा बघायला मिळणार आहे. नक्की बघा आणि कमेंट करा. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.